वाल्मीक कराड अखेर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी निर्दोष सुटणार, कारण की काल कोर्टामध्ये संतोष देशमुख हत्येप्रकरणी सुनावणी पार पडली. या सुनावणीला एवढ्या दिवस शांत असलेला वाल्मीक कराड कोर्टामध्ये म्हणतो, मी निर्दोष आहे, माझं सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोणतंही कनेक्शन नाही, माझ्या विरोधात पुरावा नाही, मी कंपनीला खंडणी मागितली नाही, विष्णू चाटेला फोन केला नाही, मला जाणून बुजून याच्यामध्ये फसवलं जातंय. काल असं कोर्टामध्ये वाल्मीक कराडच्या वकिलांनी सांगितलं. पण याच्यावरती सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पुरावे देत सांगितलं, सी I D आणि एस I टीच्या तपासामध्ये वाल्मीक कराडने खंडणी मागितली होती, त्याचे कॉल रेकॉर्ड आमच्याकडे आहे. त्याशिवाय या खंडणीमध्ये जो कोणी आडवा येईन त्याला कायमचं संपवा असं वाल्मीक कराडने खुद्द सांगितलं होतं. कराड, विष्णू साठे, सुदर्शन घुले यांच्या अनेक मीटिंग झाल्या, त्याचे C C T V footage viral झाले. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्या दिवशी विष्णू चाटेने वाल्मीक कराडला फोन केला होता. शिवाय मस्साजोग गावातील अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला सुद्धा वाल्मीक कराडने खंडणी मागितली होती, त्याचा देखील कॉल रेकॉर्ड्स एस I टीच्या तपासामध्ये पुढे आलंय. पण आता वाल्मीक कराड स्वतः सांगतोय, मी या घटनेमध्ये निर्दोष आहे, माझ्याबद्दल एकही पुरावा नसताना या लोकांनी माझ्या विरोधात नकली पुरावे तयार केलेत. म्हणजे सी I D आणि एस I T पथकाने जे तपास केलेत त्या तपासाला वाल्मीक कराड खोटं सांगतोय. ज्या देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली त्या हत्येचं मास्टरमाइंड वाल्मीक कराडला ठरवलं. कराडबद्दल C I D, S I T आणि पोलिसांकडे भक्कम पुरावे आहेत, पण हे सर्व पुरावे खोटे आहेत असं वाल्मीक कराडचे वकील म्हणतात. वाल्मीक कराडला डिस्चार्ज द्यावा अशी मागणी वाल्मिकच्या वकिलांनी केली. जर वाल्मीक कराड या घटनेमधून निर्दोष सुटला तर न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास उठेल. वाल्मिकचे वकील नेमकं कोणत्या आधारावरती म्हणतात वाल्मीक कराड निर्दोष आहे, चला सविस्तर पाहू.
आज प्रकरण प्रलंबित जे होतं ते मागच्या वेळेला आपण काही कागदपत्रांची मागणी वगैरे केली होती, त्या मागणी संदर्भातल्या पूर्तता थोडी कागदपत्रांची झालेली आहे. आता या प्रकरणामध्ये चार्ज ठेवण्याच्या स्टेजला काम आलेलं आहे. आता आज रोजी आम्ही आरोपी नंबर एक वाल्मीक कराड यांच्यामार्फत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा सेसाठी आता पुढची तारीख दिलेली आहे.
अ, तुम्ही म- या प्रकार मागणी केली होती, ते ते दिले गेले.
बरं, ते काही फॉरेन्सिकला गेले होते, ते आता कोर्टात सादर कर केलेत त्यांनी, त्याच्या अजून मिळालेले नाही आहेत. काही त्यांनी देण्याची तयारी दर्शवलेली आहे जे त्यांच्याकडे देणं शक्य आहे ते, त्यामुळे संपूर्ण मिळालेले नाही आहेत, पण देण्याची तयारी आहे आणि ते मिळून जातील. आपण
प्रॉपर्टी आहे त्या संदर्भात काय डिटेल?
प्रॉपर्टी अटॅचमेंट संदर्भात तपासी यंत्रणेमार्फत अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जावरती आरोपींचं म्हणणं, याआधी कागद कागदपत्रांची विवरण त्याचं दिलेलं नव्हतं, त्यामुळे आज रोजी ते ते आपल्याला प्रोव्हाइड करतो म्हटले. ते कागद मिळाल्यानंतर त्याच्यावरती म्हणणं दाखल होईल आणि मग त्या अर्जावरती युक्तिवाद होईल.
आता या अ, पुढील ज्या सुनावणी होणार आहे त्यामध्ये आता चार्ज फ्रेम होईल अशी शक्यता वाटते?
नाही, आता चार्ज फ्रेम व्हायची शक्यता पुढील सुनावणीपर्यंत तरी नाही वाटत, कारण डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि ते डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तपासी अंमलदार किंवा सरकारी वकील पक्षाचं म्हणणं ज्यावेळेला येईल, ते म्हणणं आल्यानंतर त्याच्यावरती काय योग्य तो निर्णय होईल, मग त्यानंतर ठरेल की चार्ज फ्रेम होणार की डिस्चार्ज. जी नेमलेली होती ही तारीख चार्जच्या स्टेजसाठी होतं आज काम. त्याचबरोबर बरेचसे काही कागदपत्र किंवा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा जे काही आपल्याला दिली नव्हती त्यासाठी आज नेमलेली तारीख होती. आता त्यामध्ये आजच्या तारखेला आरोपी नंबर एक वाल्मीक कराड यांच्यामार्फत आम्ही कोर्टामध्ये डिस्चार्ज ॲप्लिकेशन फाईल केलेलं आहे. यांच्याविरुद्ध प्रथमदर्शनी केस दिसते की नाही याबाबतच्याच बाबी नमूद करून डिस्चार्ज ॲप्लिकेशन केलं जातं. आमच्या म्हणण्यानुसार सहभाग नाही आहे, त्याकरताच आम्ही तसा अर्ज न्यायालयात दाखल केला आहे. तो अर्ज न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यावरती आता म्हणणं दाखल केलं जाईल तपास यंत्रणेकडून, सरकारी पक्षाकडून. त्यानंतर त्याची सुनावणी होईल आणि त्याच्यावरती निर्णय केला जाईल. सरकारी पक्षातर्फे जी कथनं सादर केली त्याच्या आधारे त्यांनी पुरावा गोळा करायचा प्रयत्न करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर केलं. आता काय दोषारोपपत्र आहे, त्यामधल्या काय बाबी आहेत, त्या न्यायप्रविष्ट आहेत, त्याच्यावरती आत्ता पूर्णपणे भाष्य करता येणार नाही. ते आम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन ज्यावेळेला आर्ग्यू होईल, त्याच्यावरती युक्तिवाद होईल, त्यावेळेला ते ठरेल. तपासाद्वारे सादर केलेल्या बाबी आहेत. या बाबी सत्य असत्य त्यामधलं जे आहे त्याचं तथ्य काय आहे या तथ्यांबाबत अजून निर्वाह झालेला नाही. त्यामुळे न्यायप्रविष्ट बाधा बाब असल्यानं ते खरं आहे खोटं आहे हे शाबित झालेलं नाही अजून. बोलणं झालं नाही झालं किंवा जे पुरावे आहेत त्यांनी त्यांचं तपास करून दोषारोपपत्र सादर करायचं काम झालं. आता त्यावरती न्यायालयामध्ये पुढची प्रक्रिया चालू होईल.